कसं आहे माहिती आहे का, आता लगन सराई सुरू झालेली आहे आणि लगन सराईमध्ये मुलींसाठी मुलं आणि मुलांसाठी मुली पाहिल्या जातात. एकमेकांची सोयरीक केली जाते आणि सोयरीक केल्यानंतर दोघा जणांचं लग्नसुद्धा लावून दिलं जातं. आता लगन सराई मोठ्या प्रमाणात सुरू असली तरी बऱ्याच तरुणांचे लग्नाचे वय झालेले आहेत, पण मात्र तरीसुद्धा त्यांना लग्नाला मुलगी मिळत नाही आहे. मग ज्यांची लग्न जमत नाही आहेत नेमकं त्यांनाच आजूबाजूचे लोक, पाहुणे रावणे आणि मित्रमंडळी विचारतात की नेमकी तुम्ही बुंदी कधी खाऊ घालणार, लग्न कधी करणार. आता ज्याचं लग्न जमत नाही आहे, ज्याला लग्नासाठी मुलगी भेटत नाही आहे, ते त्याच गोष्टीमुळं आधी परेशान आहेत आणि आजूबाजूचे लोक त्याला विचारतात तू बुंदी कधी खाऊ घालणार म्हणून. मग आजूबाजूचे लोक विचारत असल्यामुळं तो जो तरुण आहे लग्नासाठी तयार झालेला आणि त्याच्या जे घरचे आहेत ते मात्र पोरासाठी मोठ्या प्रमाणात परेशान होत असतात की काहीही करून यावर्षी पोराचं लग्न लावून द्यायचं आणि त्याचा संसार सुखाचा करायचा. मग हे सगळं बघत असताना, पोरींच्या मागण्या वाढत असताना काही जण काय करतायत, विकत नवरी आणत आहेत. कारण की आता राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विविध जिल्ह्यामध्ये लग्न लावून देणारे काही एजंट तयार झालेले आहेत, म्हणजे सोयरीक जमवाजमी करत आहेत. मग मुलासाठी मुलगी पाहणं, मुलींसाठी मुलं पाहणं असं काही लोक करतायत. मग या एजंटच्या माध्यमातून काही जण स्वतःसाठी नवरीसुद्धा आणत आहेत, पण मात्र त्या ठिकाणी ती जी नवरी असते ती अत्यंत गरीब घरची असते. मग तिच्या घरची परिस्थिती चांगली नसल्यामुळं किंवा ते आर्थिक खर्च उचलू शकत नसल्यामुळं नवरदेव नवरीला आर्थिक मदत देतो आणि आर्थिक मदत दिल्यानंतर त्या दोघा जणांचं लग्नसुद्धा पार पडतं. जेव्हा लग्न पार पडतं, सगळं काही रीतिरिवाजाप्रमाणे होतं आणि जेव्हा सुहागरात्रीची वेळ येते तेव्हा मात्र नवरदेवाची मोठी फजिती होते. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, राज्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये नेमकं काय घडतंय हेच आपल्याला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून gavran mahiti पाहायची आहे. पण जर तुम्ही अजून बी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, लगन सराई सुरू आहे आणि लगन सराईमध्ये ज्यांची लग्नाची वय झालेली आहेत तरुणांची, त्यांची आता उत्सुकता वाढलेली आहे की कमीत कमी या उन्हाळ्यात तरी आपलं लग्न होईल, आपल्याला बायको मिळेल अशी इच्छा अपेक्षा अनेक भावी नवरदेवांची झालेली आहे. पण मात्र प्रयत्न करूनही लग्नासाठी मुलगी मिळत नसल्यामुळं पर्याय उरलेला असतो ते म्हणजे पैसे देऊन नवरी आणायची आणि तिच्यासोबत संसार थाटायचा. मग पैसे देऊन नवरी आणण्यासाठी काही एजंट हे आधीच सक्रिय झालेले असतात. मग मित्राच्या, मंडळीच्या, पाहुण्यांच्या, रावण्यांच्या कोणाच्या मदतीने सुद्धा लोक त्या एजंटपर्यंत पोहोचतात. मग एजंटपर्यंत पोहोचल्यानंतर एजंट भला मोठा अल्बम घेऊन सोबतच फिरत असतो. कोणती मुलगी पसंत आहे, काय आहे असे अल्बम आणि ते फोटो भावी नवरदेवाला आणि त्याच्या जवळच्या नातेवाईकांना दाखवत असतो. मग मुलगी पसंत पडल्यानंतर ते फोटो दाखवल्यानंतर जी मुलगी पसंत पडते, जिच्यासोबत लग्न करायचं विचारलं जातं, तेव्हा तो एजंट सांगतो की या मुलगी अत्यंत गरीब घरची आहे आणि गरीब घरची असल्यामुळं तिचा लग्नाचा खर्च तुम्हालाच उचलावं लागेल आणि तिला काही रक्कम ही लग्न करण्यासाठी द्यावी लागेल, कारण की आता ती गरीब घरात असल्यामुळं त्यांनासुद्धा लग्नामध्ये खर्च करायची इच्छा आहे, पण त्यांच्याकडे पैसे नाहीत. मग तुम्ही काय करा, 1.5-2 लाख रुपये त्याला लग्नाचा खर्च म्हणून देऊन टाका. मग नवरदेवाचं लग्न जमत नसल्यामुळं तो उत्साहात असतो, ठीक आहे, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख इथपर्यंतची रक्कम ते द्यायलासुद्धा तयार होतात. मग तेवढी रक्कम दिल्यानंतर ती जी नवरी आहे तिच्या जवळचे 2-4 जणं जमा होतात आणि जमा झाल्यानंतर पद्धतशीरपणे तारीख काढतात आणि तारीख काढण्याच्या अगोदरच ॲडव्हान्समध्ये काहीतरी पैसे लग्नाची तयारी म्हणून त्या नवरीला आणि त्या एजंटला दिले जातात. मग लग्नाची तारीख काढल्यानंतर त्या तारखेला ठरल्याप्रमाणे त्यांचं लग्नसुद्धा पार पडतं, नवरदेव उत्साही असतो, नवरदेवाच्या घरचे उत्साह असतात आणि हे सगळी प्रक्रिया एकदम रीतिरिवाजाप्रमाणे पार पडलेली असते. पण मात्र या संपूर्ण लग्न प्रक्रियामध्ये काही मोजकेच लोक उपस्थित असतात, मोजक्याच लोकांमध्ये हे लग्न पार पडत असतं. मग लग्न पार पडत असताना संपूर्ण आनंदीमय वातावरण असताना जेव्हा या दोघा जणांचं लग्न पार पडतं, त्या नवरीला सोन्या चांदीचे दागिने घेतले जातात, तिला नवरी म्हणून सासरी नेलं जातं आणि जेव्हा सुखाचा संसार सुरू होणार असतो, जेव्हा त्यांच्या सुहागरात्रीची वेळ येते, तेव्हा ती जी नवरी आहे ती मध्यरात्रीच फरार होते, गायब होते, नवऱ्याला झोपी घालते आणि कुठं जाते, काय जाते, काय ही तांग पत्ता लागत नाही. मग नवरदेवाने एवढा मोठा खर्च केलेला असतो, लग्नामध्ये पैसे खर्च झालेले असतात. मग तो नवरी पळून गेल्यामुळं किंवा कुठंतरी निघून गेल्यामुळं ज्या एजंटनं लग्न लावून दिलेलं होतं त्याच्यासोबत संपर्क साधतात, तेव्हा मात्र त्याचा फोन बंद येतो आणि तो सुद्धा फरार असल्याचं समजतो. आता लग्नामध्ये एवढा मोठा धोका मिळाल्यामुळं काही जण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल करतात, तर काही जण पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करायला सुद्धा घाबरतात, कारण की समाजामध्ये नाव खराब होईल, बदनामी होईल, म्हणून काही जण तक्रार करायचं सुद्धा टाळतात. मग याच संधीचा गैरफायदा घेऊन ज्या अशा पैसे घेऊन फरार होणाऱ्या नवऱ्या आहेत यांची संख्या देशामध्ये आणि राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे आणि तरुणाला लग्नाचं आमिष देऊन त्यांच्यासोबत लग्न करून पैसे घेऊन फरार होणाऱ्या नवऱ्यासुद्धा राज्यामध्ये विविध ठिकाणी सक्रिय झालेल्या आहेत. एका जिल्ह्याचं उदाहरण कशाला, विविध जिल्ह्यामध्ये तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि यामध्ये अनेक भावी तरुण, अनेक भावी नवरदेव या संपूर्ण लग्नाला बळीसुद्धा ठरत आहेत. कोणी लाख रुपये देत आहे, कोणी 1.5 लाख रुपये देत आहे, कोणी 2 लाख रुपये देत आहे आणि या सगळ्या माध्यमातून त्यांची आर्थिक फसवणूक होती हेच आपल्या लक्षात येतं आहे. त्यामुळं तुमच्या परिसरामध्ये आजूबाजूला तुमच्या नातेवाईकातलं तुमच्या जवळच्या कोणाचं लग्न जर अशा पद्धतीनं जमत असेल तर ती मुलगी नेमकी कोण आहे, तिचं मागचं बॅकग्राऊंड कोण आहे, काय आहे, तिचे नातेवाईक कोण आहेत, ती नेमकी काय करते, तिचं आधार कार्ड काय आहे, या सगळ्या गोष्टी तपासलेल्या पाहिजेत. कारण की काही जण खोटं ओळखपत्र दाखवूनसुद्धा ओळख वेगळी सांगतात, त्यांचं पहिलं नाव दुसरंच असतं. अशा घटनासुद्धा विविध जिल्ह्यामध्ये घडलेल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातूनसुद्धा मोठ्या प्रमाणात फसवणुकीचे प्रकार वाढलेले आहेत. सांगायचा उद्देश केवळ हाच आहे की ज्या पद्धतीनं आता लगन सराई आली आहे त्याच्यामध्ये कुठलीही गडबड न करता सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे, बघितल्या पाहिजे. जर पैशांची देवाणघेवाण होणार असेल तर ही काळजी सगळ्यात अगोदर घेतली पाहिजे असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आता ज्या पद्धतीनं राज्यामध्ये या सगळ्या लग्नांची माध्यमातून होणारी जी फसवणूक आहे तशी फसवणूक तुमच्या आजूबाजूला परिसरामध्ये कोणासोबत झाली आहे का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. ज्या पद्धतीनं समाजामध्ये घडतं त्याच पद्धतीनं आपण सांगण्याचं काम करत असतो. त्याच्यामुळं या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.